हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी वैशाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आज मी आले आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. माझ्या मैत्रिणीच्या घरी गणपती बाप्पा 10 दिवसासाठी विराजमान झाले होते. आज गणपती बाप्पाचे विसर्जन आहे आणि माझ्या मैत्रिणीने घरच्या घरी विसर्जन करायचे ठरवले आहे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाकडे आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल त्यासाठी आम्ही क्षमा मागितलेली आहे. गणपती बाप्पाची पूजा करून झालेली आहे, उत्तर पूजाही झालेली आहे आणि गणपती विसर्जनासाठी घरातील नातेवाईक आणि मित्रमंडळी परिवार घरी आलेले आहेत. गणपती बाप्पासोबत 10 दिवस आनंदाने कसे निघून गेले ते समजलेच नाही. गणपती बाप्पाचे काही घरांमध्ये 1.5 दिवसांसाठी, काही घरांमध्ये 5 दिवसासाठी तर काही घरांमध्ये अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाची सेवा केली जाते. माझ्या मैत्रिणीच्या घरी 10 दिवसासाठी गणपती बाप्पा विराजमान होते.
गणपती बाप्पा मोरया!
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी मोदक लाडू.
मोरया!
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर बघूया आज माझ्या मैत्रिणीच्या घरी गणपती बाप्पाचे विसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीने घरच्या घरी कसे करण्यात आले. गणपती बाप्पाची 10 दिवस आपण नित्यनेमाने पूजा करतो, नित्यनेमाने आपण सेवा करत असतो. सकाळची आरती, संध्याकाळची आरती आपण नित्यनेमाने करत असतो. गणपती बाप्पाला मोदकचा नैवेद्य, गणपती बाप्पाला गोड प्रसाद सर्व काही आपण नित्यनेमाने 10 दिवस करत असतो. आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. गणपती बाप्पासोबत आपले आनंदाचे 10 दिवस कसे निघून गेले ते कळलेच नाही. सर्वांनी गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या आधी हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून मनोभावाने पूजा करून घेतलेली आहे.
परिवारामधल्या लहान मोठ्या सर्वांनी गणपती बाप्पाची पूजा केली, गणपती बाप्पाला नमस्कार केला, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला. बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या कानात आपली जी इच्छा असते ती बोलावी. असं म्हणतात की गणपती बाप्पाच्या कानात आपण जी आपली इच्छा सांगितलेली असते ती बाप्पा आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. सर्वांनी गणपती बाप्पाची मनोभावाने पूजा केली आणि गणपती बाप्पाच्या कानात आपापल्या इच्छा सांगितल्या. आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाची वेळ झालेली आहे आणि विसर्जनापूर्वी दादा आता गणपती बाप्पाला उचलून पूर्ण घरातून फिरवून आणणार आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपतीचा थाट माट.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा 1, 2, 3, 4.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार. गणपतीचा थाट माट.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1, 2, 3, 4.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
जय.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपतीचा थाट माट.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती 1, 2, 3, 4.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपतीचा थाट माट. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
बाप्पा बाप्पा. 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती 1, 2, 3, 4.
मोरया. गणपतीचा जय. मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी एक टब स्वच्छ पाण्याने भरून ठेवलेला आहे आणि त्या टबला सुंदर असे डेकोरेशन केलेले आहे. आता आपण गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या आधी गणपती बाप्पाची आरती करून घेणार आहोत. त्यानंतर गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपतीचा थाट माट.
बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यापूर्वी बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा आणि दुर्वा वाहून मनोभावाने प्रार्थना केलेली आहे आणि आता गणपती बाप्पाची आपण आता आरती करून घेणार आहोत.
गणपती बाप्पा.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8.
गणपतीचा थाट माट.
बाप्पा चालले गावाला.
चैन पडे आम्हाला.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
5 6 7 8.
आला.
चैन पडे आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आता गणपती बाप्पाचे विसर्जन करत आहोत. पाण्याने भरलेल्या टबमध्ये हळुवारपणे गणपती बाप्पाला ठेवतोय आणि मनापासून प्रार्थना करतोय की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
1 2 3 4. बाप्पा चालले गावाला.
चैन पडे आम्हाला.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
बाप्पा बाप्पा
गणपती बाप्पा.
बाप्पा.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
बाप्पा चालले गावाला.
आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा बाप्पा चालले गावाला.
मोरया. चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा चालले गावाला.
मोरया. मोरया. चैन पडेना आम्हाला.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. ही मूर्ती शाडू मातीची असल्याने ती पाण्यामध्ये सहज विरघळते आणि ही गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर आम्ही हे पाणी झाडांना घालतो, त्यामुळे निसर्गालाही त्रास होत नाही. आम्ही गणपती बाप्पाचे पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन केले. हा गणपती शाडू मातीचा असल्याने हळूहळू पाण्यामध्ये वितळतो.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
हा आमच्या घरातील छोटासा पण मनापासून केलेला गणेश उत्सव. गणपती बाप्पाचे विसर्जन जरी झाले असले तरी गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आमचा हा पर्यावरणपूरक पद्धतीने बाप्पाचे विसर्जन करणारा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही तुमच्या बाप्पाचे विसर्जन कशा पद्धतीने केले तेही मला नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.